नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. विश्वविजेत्या मुंबईकर खेळाडूंचा विधानभवनात सत्कार, कर्णधार रोहित शर्मासह सूर्या, शिवम आणि यशस्वीचा गौरव. सूर्यकुमार यादवचा कॅच जसं विसरता येणार नाही, तसेच 2 वर्षांपूर्वी आम्ही काढलेली विकेटही विसरता येणार नाही, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. आया बहिणींना सांगायचंय, मी शब्दाचा पक्का, 10 वेळा अर्थसंकल्प मांडलाय, खोटं बोलत नाही, लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवारांचे आवाहन. लाडक्या बहिणीला 1500 देताय, आता लाडक्या भावांनाही एक संधी द्या, आझाद मैदानावरील पोलीस भरती प्रश्नीच्या आंदोलनातून सुषमा अंधारेंची मागणी. काँग्रेस नेते सुनील केदारांच्या अडचणी वाढल्या, नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेतील रोखे घोटाळा हत्येपेक्षा गंभीर, उच्च न्यायालयाची खरमरीत टिप्पणी.